नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीच्या लोकांना जुन्या समस्येवर उपाय मिळाल्याने आराम वाटेल. तुम्ही पूर्ण उत्साहाने आणि ऊर्जेने तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करू शकाल. तुमच्या संपर्कांचा योग्य वापर कराल. इतरांच्या अडचणी दूर होण्यास मदत होईल. आज प्रतिकूल परिस्थितीत वाद टाळा. धीर धरा आणि शांत रहा. जास्त मेहनत आणि कमी फायदा अशी परिस्थिती असू शकते. टेन्शन घेणे हा उपाय नाही. योग्य वेळेची वाट पहा. तरुणांना त्यांच्या मेहनतीनुसार फळ मिळणार नाही, परंतु नवीन माहिती शिकण्याची संधी मिळेल. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा. वृषभ राशी. आज या राशीच्या लोकांना अनुभवी लोकांकडून मिळालेले चांगले मत फायदेशीर ठरेल. कोणतेही काम करण्यापूर्वी त्यातील प्रत्येक पैलू विचारात घ्या, यामुळे तुमच्या प्रगतीचा मार्ग खुला होईल. तुमचा आत्मविश्वास वाढेल. आज तुमचे जवळच्या नातेवाईकांशी वाद होऊ शकतात. राग आणि संतापाच्या ऐवजी शांततेने तोडगा काढण्याचा प्रयत्न करा. तुमच्या मेहनतीचे अनुकूल परिणाम मिळाल्याने तणाव निर्माण होऊ शकतो. हीच वेळ आहे धीर आणि संयम बाळगण्याची. आजचा उपाय, आज सुंदरकांडचा पाठ करा. मिथुन राशी. आज या राशीचे लोकांचे कोणतेही थांबलेले उत्पन्नाचे स्रोत पुन्हा सुरू होऊ शकतात. धार्मिक किंवा आध्यात्मिक कार्यात थोडा वेळ घालवल्याने तुम्हाला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या उत्साही वाटेल. आज ग्रहांची स्थिती अशी आहे की तरुणांचे लक्ष नकारात्मक कामांकडे आकर्षित होऊ शकते. या गोष्टींपासून दूर राहणे चांगले. तरुणांनी करिअरकडे अधिक लक्ष देण्याची गरज आहे. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांचा दिवस यशस्वी होईल. घरी नातेवाईकांचे आगमन होईल. परस्पर विचारांची देवाणघेवाण केल्यास अनेक समस्या सुटतील. विद्यार्थी आणि तरुणांना करिअरशी संबंधित चांगली बातमी मिळू शकते. आज तुम्ही खर्च करताना बजेटकडे दुर्लक्ष करू नका. इतरांना मदत करण्यासोबतच वैयक्तिक कामातही लक्ष द्या, अन्यथा तुमचे काम अपूर्ण राहील. कोणालाही मदतीचे आश्वासन देताना आपली क्षमता देखील लक्षात ठेवा. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा.
सिंह राशी. आज या राशीच्या लोकांचे ग्रह साथ देतील, त्याचा योग्य वापर करा. दीर्घकाळापासून प्रलंबित किंवा रखडलेले काम आज थोड्या प्रयत्नाने पूर्ण होऊ शकते. विद्यार्थी अभ्यासात पूर्ण लक्ष देतील. आज सामाजिक कार्यात योगदान दिल्याने तुमच्या प्रतिष्ठेवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. तुमची झोप आणि मानसिक शांती बिघडू शकते. जास्त रागावू नका. घरातील वडीलधाऱ्यांचा मानसन्मान जपा. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा. कन्या राशी. आज या राशीचे लोकांना काही विशेष बातमी मिळाल्याने तुमचे मन प्रसन्न राहील. शहाणपण आणि प्रयत्नांचे असे सकारात्मक परिणाम होतील की तुम्हाला स्वतःचा अभिमान वाटेल. समाजात आणि जवळच्या नातेवाईकांमध्ये तुमचा मानसन्मान वाढेल. आज तुमच्या प्रवासात धनहानी होईल. अपरिचित लोकांसोबत जास्त वेळ घालवू नका. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पठण करा. तुला राशी. आज या राशीचे लोकांनी कोणतेही काम करण्यापूर्वी चर्चा करणे फायदेशीर ठरेल. तांत्रिक शिक्षणाशी संबंधित विद्यार्थ्यांना यश मिळू शकेल. धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात वेळ जाईल. तुम्हाला शांती मिळेल. आज तुम्ही जास्त विचार करून महत्त्वाची कामगिरी चुकू शकते. त्यांच्यावर काम करण्यावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या मनावर जास्त ताण दिल्याने तुमच्या झोपेवरही परिणाम होतो. व्यवहाराच्या बाबतीत सावध राहा. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस अतिशय अनुकूल आहे. तुम्ही प्रत्येक परिस्थितीला धैर्याने सामोरे जाल. नवीन योजना आखल्या जातील, ज्याचा आगामी काळात फायदा होईल. कुटुंबासोबत लांबच्या प्रवासाचा कार्यक्रम होऊ शकतो. आज तुम्ही प्रतिकूल परिस्थितीत शांत आणि धीर धरा. रागामुळे संपलेले काम शेवटच्या क्षणी गुंतागुंतीचे होऊ शकते. अनावश्यक खर्च कमी करणे महत्त्वाचे आहे. पैशाच्या बाबतीत कोणावरही विश्वास ठेवू नका. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. धनु राशी. आज या राशीचे लोकांना मेहनतीचे फळ मिळेल. तुमच्या वागण्याने आणि कार्यक्षमतेने लोक प्रभावित होतील. आर्थिक स्थिती चांगली राहील. तुमच्या वडिलांचा किंवा वडिलांसारख्या व्यक्तीचा पाठिंबा तुम्हाला नशीब देईल. आज तुम्ही इतरांना तुमच्या वैयक्तिक आयुष्यात डोकावू देऊ नका.
जवळच्या मित्राशी मतभेद होण्याची शक्यता आहे. यामुळे तुमची झोप आणि मानसिक शांतता प्रभावित होईल. अडचणीच्या वेळी अनुभवी व्यक्तीचा सल्ला घेणे योग्य राहील. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा. मकर राशी. आज या राशीच्या लोकांचा आजचा दिवस चांगला आहे. वरिष्ठांचे सहकार्य लाभेल. महत्त्वाच्या योजनांकडे लक्ष द्या, त्यांच्यावर त्वरित काम सुरू करा. ध्येय गाठण्यात निश्चित यश मिळेल. विद्यार्थ्यांना ज्ञान आणि विज्ञानाच्या क्षेत्रात रुची निर्माण होईल. अभ्यासातही रस राहील. आज जेव्हा एखादी नकारात्मक परिस्थिती उद्भवते तेव्हा काल्पनिक विचारांना तुमच्यावर प्रभुत्व मिळवू देऊ नका. कौटुंबिक सदस्याच्या वैवाहिक जीवनाबाबत तणाव असू शकतो. समस्या शांततेने सोडवण्याचा प्रयत्न करा. गुंतवणुकीपूर्वी गुंतवणुकीशी संबंधित माहिती मिळवा. आजचा उपाय, आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा. कुंभ राशी. आज या राशीचे लोक दिवसभर अत्यंत व्यस्त राहिल्यामुळे थकवा जाणवेल. तुमची अचानक एखादा जवळचा मित्र किंवा नातेवाईक भेटेल. यामुळे तणाव दूर होईल आणि शांतता मिळेल. आज तुम्ही लवकर यशस्वी होण्याच्या प्रयत्नात अयोग्य काम करण्याचा विचार करू नका. यामुळे बदनामी होऊ शकते. विद्यार्थ्यांनी मनोरंजन आणि निरुपयोगी क्रियाकलापांमध्ये गुंतून त्यांच्या अभ्यास आणि करिअरशी तडजोड करू नये. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. मीन राशी. आज या राशीचे लोकांना जवळच्या मित्रांना किंवा नातेवाईकांना भेटण्याची संधी मिळेल. धार्मिक कार्याकडे तुमचा कल वाढेल. आज तुमच्या निष्काळजीपणामुळे अनावश्यक कामांमध्ये धन आणि पैसा वाया जाऊ शकतो. लक्षात ठेवा, खूप व्यावहारिक असण्याने जवळच्या नात्यात कटुता येऊ शकते. अडचणीच्या वेळी अनुभवी व्यक्तीचा सल्ला घेणे योग्य राहील. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.